मंडळी, लहानपणी घरातल्या मोठ्या माणसांकडून किंवा शाळेतल्या मास्तरांकडून तुम्ही ती तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती फक्त धुपाटणं राहिलं या म्हणीमागची गोष्ट ऐकली असेल ना? सोलापूरकरांना काल त्या म्हणीचा लाईव्ह डेमो मिळालाय. एका बायकोने तिचा नवरा खूप त्रास देतोय म्हणून त्याला मारण्यासाठी तिच्या प्रियकराला बोलावून घेतलं. नवऱ्याला घेऊन ते दोघे जण फिरायला गेले आणि नवऱ्याला मारताना तो प्रियकर सुद्धा पाय घसरून पाण्यात पडला आणि पोहायला येत नसल्यानं दोघे सुद्धा बुडून मृत झाले. मागं कोल्हापुरातल्या सुद्धा एका बायकोने तिच्या प्रियकरासाठी फौजी नवऱ्यावर विषप्रयोग करून त्याला संपवलेलं होतं. पण नंतर तिचा प्रियकर सुद्धा महिनाभरात जग सोडून गेला आणि तिच्याकडे पश्चाताप करण्यापलीकडे हाती काहीच उरलं नाही. आता या दोन्ही घटनांमध्ये नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील महागाव इथला हा प्रकार आहे. 18 फेब्रुवारीला मध्यरात्री ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश अनिल सपाटे वय वर्ष 26 यांचं रुपाली शंकर पटाडे वय वर्ष 35 हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र तिचा पती शंकर उत्तम पटाडे वय वर्ष 40 हा त्यांच्या अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्यानं त्या दोघांनी शंकरला संपवण्याचा कट रचला. पांगरी पोलिसांकडील मिळालेल्या माहितीनुसार गणेश सपाटे याने आपल्या मित्रासोबत बाहेर दारू आणि जेवणासाठी जाण्याचा बहाणा केला. संध्याकाळी 6 वाजता चारचाकी गाडीतून तो त्याचा मित्र गणेश खरात याच्यासोबत शंकर पटाडेला घेऊन हॉटेल सम्राटमध्ये दारू पिण्यासाठी गेला. थोड्या प्रमाणात मद्यपान केल्यानंतर त्यांचा प्रवास धाराशिवच्या दिशेनं सुरू झाला. मध्यरात्री महागाव येथील तलावाच्या पुलावर गणेश सपाटे आणि शंकर पटाडे गाडीतून उतरले आणि गाण्यांच्या तालावर नाचू लागले. त्यावेळी गणेशने शंकरला उचलून पुलावरून पाण्यात ढकललं. मात्र त्यावेळी शंकरने गणेशच्या गळ्याला गच्च धरल्यानं दोघे सुद्धा एकत्रच पाण्यात पडले. पण दोघांना सुद्धा पोहायला येत नव्हतं. त्या दोघे सुद्धा नशेत होते. परिणामी त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचा मित्र गणेश खरात याने दोघांनाही शोधण्यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूंनी शोधाशोध केली, पण दोघे सुद्धा सापडले नाहीत. बऱ्याच वेळानंतर दोघेही न सापडल्याने तो गाडी घेऊन निघून गेला. पोलिसांना त्यांचे मृतदेह 19 तारखेला सापडले. त्या प्रकरणाचा तपास झाला. त्यावेळी अशी माहिती समोर आली की रुपाली पटाडे हिने नवऱ्याला ठार मारण्यासाठी तिचा प्रियकर गणेशला प्रवृत्त केलेलं होतं. गणेश खरातने सुद्धा तशी कबुली दिली आहे. तर रुपालीने सुद्धा तिचा पती शंकर वारंवार तिला त्रास देत असल्यामुळे ती अस्वस्थ होती आणि तिच्या बाहेरील प्रेमसंबंधात तो अडथळा ठरत असल्यानं त्याला शंकरचा खून करायला सांगितल्याची कबुली दिली आहे. ही बाब सुद्धा आता तपासातून समोर आली आहे. या घटनेवरून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि साक्षीदारांच्या जबाबांवरून निष्कर्ष काढत गुन्ह्याचा छडा लावलाय. आता या प्रकरणी पोलिसांनी मयत गणेश सपाटे आणि कट रचणाऱ्या रुपाली पटाडे हिच्यावरती गुन्हा दाखल केलाय. न्यायालयाने तिला 27 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत कुमार काटकर हे आता या प्रकरणाचा अधिकचा तपास करत आहेत.
मंडळी, मागच्या वर्षी कोल्हापुरातल्या गडहिंग्लजमध्ये देखील सेम अशीच एक घटना घडलेली होती. अमर भीमगोंडा देसाई, वय वर्ष 39, मूळचे राहणारे नूल, तालुका गडहिंग्लज, पण लग्न झाल्यापासून संकेश्वर रोडवरील पाटणे पाईप कारखान्याजवळ भाडोत्री घर घेऊन राहत होते. अमर देसाई हे भारतीय सैन्यातले जवान. आता लष्कराची ड्युटी असल्यामुळे अमर हे नेहमी कुठंतरी बॉर्डरवर सेवा बजवायचे आणि सुट्टीला फक्त घरी यायचे. मृत्यूआधी अमर देसाई जम्मू काश्मीरमध्ये सेवा बजावत होते. त्या काळात त्यांची पत्नी तेजस्विनी ही एकटीच घरी असायची आणि अमरच्या पत्नी तेजस्विनीचं आधीपासूनच सचिन राऊत नावाच्या व्यक्तीशी प्रेमसंबंध जुळलेले होते. सचिन हा हेब्बाळ कसबा नूलचा रहिवाशी होता. अमर ड्युटीवर असल्यावर त्या दोघांच्या भेटीगाठी व्हायच्या. जवान अमर देसाई यांच्या पत्नीला लग्न मान्य नव्हतं, पण तरी सुद्धा घरच्यांनी तिचं लग्न अमर यांच्यासोबत लावून दिलं. अमर यांच्या डोळ्यामागं त्यांची पत्नी असे थिल्लर प्रकार करायची. दरम्यान मागच्या जुलै महिन्यात अमर सुट्टीला गावी आले होते. पत्नीसोबत काही दिवस राहिले आणि 18 जुलै रोजी त्यांच्यासोबत मोठं कांड घडलं, ते सुद्धा पत्नीनं केलेल्या प्लॅननुसार. मिळालेल्या माहितीनुसार त्याचं झालं असं की अमर सुट्टीवर येण्यापूर्वीच त्यांच्या पत्नी आणि तिच्या प्रियकरानं त्यांचा काटा काढण्याचा प्लॅन बनवलेला होता. या प्लॅननुसार गुरुवारी 18 जुलैच्या रात्री 9:30च्या सुमारास घरातच त्यांच्या पत्नीनं लढीवाळ चाळे करून कशाच्या तरी बहाण्यानं अमर यांचे हातपाय आणि डोळे बांधले. त्या दिवशी तिनं तिचा जोडीदार सचिन राऊतला सुद्धा आधीच घरी बोलावून लपवून ठेवलेलं होतं. पुढे अमर यांच्या पत्नी आणि तिच्या प्रियकरानं अमर यांना नाकावाटे आणि तोंडावाटे कोणतं तरी विषारी द्रव्य पाजून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवानं अमर यांच्या ते वेळीच लक्षात आलं आणि त्यांनी जोर जोरात आरडाओरड करायला सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून शेजारी धावत आले आणि दरवाजा तोडून काही जण त्यांच्या घरात शिरले. त्यामध्ये खाडे नावाचे कुणीतरी गृहस्थ होते. ते आत आल्याबरोबर पत्नीच्या प्रियकरानं खाडे या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर जोरदार हल्ला केला आणि त्यानं तिथून पळ काढला. त्यानंतर बाकीच्या शेजाऱ्यांनी जवान अमर देसाई आणि जखमी खाडे यांना उचलून गाडीत टाकलं. त्यापैकी खाडे यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, तर अमर यांना कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान त्यावेळी जवान अमर देसाई यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. तेव्हाच अमर यांच्या तक्रारीवरून पोलिसात त्याच्या पत्नी आणि अज्ञात साथीदारावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. एका बाजूला पोलीस त्या प्रकरणी अधिकचा तपास करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमर यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. पुढे गडहिंग्लज पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिचा अज्ञात प्रियकर, ज्याचं नाव सचिन राऊत असं होतं, त्या दोघांना सुद्धा अटक करण्यासाठी मोहीम सुरू केली. त्यापैकी पत्नी तेजस्विनीला अटक केली. तिनं नवरा वारंवार भांडणं काढून त्रास देत असल्यामुळे प्रियकराच्या साक्षीनं त्याला विष पाजल्याची कबुली चौकशी दरम्यान पोलिसांना दिली आहे. त्यावरून तिच्यासह तिचा प्रियकर सचिनवर सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता. पुढे अमर देसाई यांना उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आलं, पण जवळपास 15 दिवस मृत्यूशी झुंज देत असलेले जवान अमर देसाई यांचा रुग्णालयातच उपचार घेत असताना मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यांचे प्राण वाचवण्याचा अतोनात प्रयत्न केला, पण यश आलं नाही. अमर देसाई यांची प्राणज्योत मालवली. अमर यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. मंडळी, मृत्यूच्या आधी आठवडाभरापासून जवान अमर यांचं बोलणं बंद झालेलं होतं. त्यापूर्वी त्यांनी माझ्या पेन्शनची रक्कम मुलांना आणि वडिलांना द्या, मुलांना आणून भेटवा, परंतु सासरच्या कुणाचीही भेट नको, पत्नीची तर सावली सुद्धा माझ्यावर पडू देऊ नका असं घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यानुसार त्यांचा मुलगा आणि मुलीला दवाखान्यात नेऊन भेटवण्यात आलेलं होतं. तेव्हा बाप लेकाची भेट पाहून सर्वांच्याच डोळ्यात पाणी दाटलं होतं. दरम्यान त्यांच्या जन्मगावी नूल इथं न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यासाठी रविवारी अंत्यसंस्काराच्या पूर्वतयारीसाठी गावकर यांची खास बैठक झालेली होती. गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढून लष्करी इतमामात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झाले. त्या पार्श्वभूमीवर गावात चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला होता. अमर यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कोल्हापुरात त्या घटनेबाबत संताप व्यक्त केला जातोय. त्यांच्या आरोपींना कडक शिक्षा करा अशी मागणी करण्यात येत होती. पुढे 19 जुलै 2024 ला संशयित आरोपी आणि प्रियकर सचिन राऊत यानं सुद्धा विषारी औषध प्राशन करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर बेळगाव येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू होते. त्याची प्रकृती देखील चिंताजनक होती. एकीकडे नवऱ्याला मारून जवान अमर यांची पत्नी न्यायालयीन कोठडीत आणि दुसरीकडे तिचा प्रियकर शेवटच्या घटका मोजत रुग्णालयात होता. त्यावेळी तेजस्विनीच्या हातून तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी अवस्था झाली होती. दरम्यान बेळगावमध्ये उपचार सुरू असताना त्याचा आता मृत्यू झालेला होता. सध्या तेजस्विनी तिच्या कृत्याची शिक्षा भोगतीये. तर एकंदरीतच अशी सगळी घटना घडलेली होती. या संबंधित घटनांबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.